अरे बाबा, मी रे बाबा, काय थंडी हो रे झुमरी. अरे रे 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 रे. अरे बाबा, हात पाय आकडले रे बाबा रे. हु, हु.
काय राजा शांताराम भाऊ, तुम्हाला म्हणलं मग तुम्हाला राग येते मग हा? इतकी एकर भर जमीन आहे राजा, 10-15 एकर जमीन आणि इतकं मर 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 एखादा गडी ठेवून द्यायचं ना कामाला हा? एवढं मर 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 करता राजा, हेडला का आम्ही पूर्ण राजा रोजगार माणूस हा, हातावर कमातो खातो, मर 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 काय राजा, काय मेल्यावर मळ्यावर काय सोबत नाही तर काय सांगाव.
तसं नसते ते झुमऱ्या, हाय तोपर्यंत करावंच लागत असते. माणसाची आशा जे खराब असते ना, जद्रोग हा मळ्यावर माती पडत नाही, अंगावर माती पडत नाही हो, तेद्रोग मला काहीच खरं नाही अहो. तेद्रोग माझा हाव राहते हो, जद्रोग अंगावर माती पडत नाही तेद्रोग हो. तुला काय सांगू, जिंदगीच तशी आहे ते. आ जिंदगी घमंडवा, जिंदगी घमंडवा फिर भी घमंडवा, समजलं का? कोण होय रे बाय? काय धोती गिती हे ते घालून कोण कोण होय रे, कोण होय रे, कोण होय म्हणलं तू?
ए, शांताराम भाऊ, ए तिकडले असतील हे, ते गव्हा तांदूळवाले असतील हे, ते गावागाव फिरून आले तर ते तांदूळवाले असेल हो, येत आहे का गव्हाचं कुठं ते तांदूळवाले होई 100%.
कोण आहे रे? कुठचा आहे कोण कोण होय म्हणलं काय होय? ओय.
जगन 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 पुष्पा पुष्पराज पुष्पराज. ये राजा आपला जग नाही हो शांताराम भाऊ, हा, धोती गिती हे ते घातलं जग नाही.
जगण्या होय काय कपडे न गिपडे न हे धोतर न गितर काय झुकेगा नाही फिकेगा नाही काय झुकत नाही काय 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 म्हणून काय लागले याने का धोतर न गितर का बुढे आणले चोरून रे बाबा हे ना.
पुष्पा पुष्पराज झुकेगा साला.
काय हे रे का नवीन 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 एक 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 करतं काय धोतरण गितन हे न ते याला का धरून आले का कुतार आणलं का ते बुढी ते म्हातारा ते हा म्हाताऱ्याला माहित पडलं शर्ट नेलं ते धोतर नेलं ते हा हाणाला धरून ते म्हातारे जाय मला पहिले काढून ये हो चालला मोठा इकडे तिकडे पुष्पा आणि इष्पान काय आता पुष्पा होय गिष्पा होय हा का डुमरा अंडरपॅन्ट घातली हे तर माहित नसेल का पुष्पा राज म्हणतात चालल्या घरी.
पुष्पा पुष्पा म्हणजे पावर समझा क्या? फायर में फायर. पुष्पा पुष्पराज झुकेगा नहीं साला. पुष्पा मत समझो, फायर में फायर.
अरे, हे तर ऐकून नाही लागलं. अबे ले का जाण कोणती ढुंगणात अंडर पॅन्ट घातली याचा बिल्ला तरी माहिती आहे का तुले? हा सरके का उरकाट उरपाट्या माहिती आहे का तुले? पुष्पाराज झुकेगा नहीं साला. एक एक नवीन ही पिक्चर काय आहे घरी.
पुष्पा मत समझो, फायर में इधर मांडवली करने को नहीं आया, फायर में फायर. शांताराम भाऊ झालं हे कॅप्सूलच्या गोळ्या चालू लागते नाही मग केरकडच्या तिकडे घेऊन जायला लागले. याच्या गोळ्या झाल्या वाटते 100% हो. अबे का फायर आहे का पेटून देता का काम?
अबे कोणता पुष्पा आहे? पुष्पा पुष्पा राज झुकेगा नाही झुकेगा नाही काय होय काय म्हणलं हे हा? हा म्हणजे ते पुष्पा हा कोयला पुष्पा त्याचा भाग निघाला पुष्पा 2 आहे ना. बरंच बरं आहे काय हे, बरंच बरं आहे. काय सैराट पिक्चर निघाला होता ते पुऱ्या पाहून जात जाता. आता हे पिक्चर निघाला श्रीवल्ली का कोणता पुष्पा 2, हे पुरं म्याड हुराले ते काय बरंच बरं आहे.
कोण पोरगं होय बापा हे? हिनं तर काय धोती गिती हे कोण कोण होय म्हणलं हे? कळसू बाई हो बा कोण होय हे? काय माय नाही ना बोयकीचं कोणतं पोरगं होय काय होय बापा हे? हिनं तर धोतर रंगीतर पजामा गिजामा घातला बापा. हा आणि म्हातारा माणसासारखे कपडे घातले आणि भाद्या माणसासारखे सारखे कपडे घातले ना, काय कोण होय मला नाही माहित ना बापा. अहो असेल ते हो, ते बोरविलावाले आलेत मला तिकडे सखाराम पाटलाच्या वारात तिकडे हो, ते आडवे बोरवाले होलवाले ते हो तिकडे असं आलं आलं असं पाणी गिनी प्यायला इकडे है ना. कोण होय पण येईल आवाज तर देऊन पाहा म्हणा काय काय कोणीकडे आला म्हणा पोरगं. पाहा म्हणून बापा कोणतं पोरगं काय होय म्हणलं हो. मामारी म्हणले एका बायच्या म्हणलं दिवसा पाटला चोरून नेला म्हणलं हो रस्त्यावर. हो, कोण होय बापा बाया कोण आलं म्हणलं हे? हा कोण होय म्हणलं हो बाई, कोणा बाई कोणतं पोरगं काय होय? बाई बोरा म्हणलं कोण आहेस रे तू, इकडे काय आला? ओ बोरा. <laughs> जगन पुष्पा पुष्पराज झुकेगा नहीं साला पुष्पराज. हा, हे माय एक इपितरच आहे मला कोणता पुष्पा गिष्पा काय पुष्पा बाई आहे बा आपल्या गावात, कोणता पुष्पा आणि पुष्पा कोणता पुष्पा होय माय बाई? पुष्पराज झुकेगा नहीं साला जगन पुष्पा पुष्पराज. पुष्पा म्हणजे फ्लावर समजा ना, फायर ना फायर पुष्पराज. हा आता बाई अहो हे होय ना म्हणलं ते जगण्या होय ना जगण्या हो, ते म्हातारे धोतर घातलं म्हणलं मावाल्या आणि ते शर्ट घातलं त्याच्या बापाचं आणि चाललं इकडे तिकडे फिरायले जगण्या बाई. अ बाय बाई जगण्या होय काय बापा बाबा कोणी आलं म्हणलं बाबा कपडे आणि गिपडे धोतर आणि गितर काय. हा आम्ही म्हणलं बा कुठला माणूस काय नाही. हा सांगा बरं बाबा हे कोणीकडे फिरत असेल म्हणलं कुत्रे भुकते नाही अंगावर. पुष्पा पुष्पराज हात जल गया लेकिन अकल नहीं गई. पुष्पराज झुकेगा नहीं साला. पुष्पा से मुझे फ्लावर समझेगा, फायर में फायर पुष्पराज. आता बाई म्हणलं तुमचा नातू पाना असा कोण करू लागला म्हणलं बाबा काय कोणता पुष्पा वन काय वन काय कसं काय म्हणला काय असं कोण करला झुकेगा नाही झुकेगा नाही काय होते म्हणला. आणि मला माहिती आहे ना त्याचा पुष्पा वन कोणता वन. संध्याकाळी मला घरी जाऊ दे आणि इथे तुरीचा फोक नेऊ दे मला एखादा, नाही तर बेसनचा फोक नेऊ दे हो. येले का हे बराबर याच्या मांड्या झोडतो ना कोलदांडा घालून आणि मग मिरच्या धुपट देतो खालून गवगवीत आणि मग समजायला पुष्पा का काय होते. हो, आता नाही ना देतात मला, थांबा घरी येऊ दे आणि मग पाहतो याचं काय करायचं काय नाही. अरे पुष्पा है मतलब फ्लावर समझेगा, फ्लावर में फायर. हाँ ऊपर मारो नीचे मारो कोल्टा डालो मिर्चा दुपट्टा कुछ भी करो पण पुष्पा झुकेगा नहीं, पुष्पा झुकेगा साला. हा झुकेगा नहीं गिकेगा काय काय कोणी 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 कोणाला रे जगण्या म्हणला काय हो झुकेगा नहीं भिकेगा नहीं. हा पाणी संडासला तरी गेलता का तू? चालला मोठा झुकेगा नहीं गिके जरा इरून एका झरी भरून नाही पाणी प्यायले. अरे पुष्पा छोटे वाले मांडवले नहीं करता, डायरेक्ट लाल चंदन की मांडवली करता है. हाँ समझा क्या? पुष्पा पुष्पा झुकेगा नहीं साला. पुष्पा में फ्लावर समझाएगा मेरे को. हाँ वैसे तैसे नहीं, लाखों की कोटी की मांडवली करता है पुष्पराज. आता बाई म्हणलं याचं काही खरं नाही दिसलं आलं म्हणलं हो. याला म्हणलं कंदील बुड्याकडे नाही म्हणलं संध्याकाळी पाणी गिनी द्या म्हणलं, याचं काही जरासं मला काही दिसून नाही लागलं हो. कोणता पुष्पा वन काय वन काय होय, याच्या अंगात भूत घुसलं बाबा कोणत्या पुष्पाचं.